प्रशासन भ्रष्टाचारमुक्त आणि स्वच्छ करण्यासाठी हा संदेश संपूर्ण राज्यभरातील सर्व अधिकाऱ्यांनी लावला तर निश्चितच चांगला फरक पडेल. आदरणीय प्रिय फतेपूर रोहिळे ग्रामपंचायत सरपंच साहेब, मी आयुष्यभर 40 वर्ष मंत्रालयाशी ऐश्वर्य भोगल्यावर आणि आपल्या खेडेगावातूनच अशा सर्वोच्च ठिकाणी गेल्यावर आता उरलो पुण्यासाठी म्हातारपणी काहीतरी ह्या समाजाचं देणं देऊन जावं म्हणून सर्व देशाकरता माझं आयुष्य वाहून घेतलेलं आहे. प्रभू रामचंद्राप्रमाणे म्हणा की गौतम बुद्धाप्रमाणे म्हणा, असं सुखवस्तू ऐश्वर्य भोगतानाही सुखासमाधानानं न मरता जनतेचं कर्ज फेडावं यानं मी भारावून गेलो. सातारा भागातील सरपंचांनो, 15 वर्षापूर्वी मी सज्जनगडावर आलो होतो. आता जणू काही शिवाजी महाराजांनीच आशीर्वाद दिला की बाबा मी गनिमी काव्याने इतिहास घडवला, चल तू सुद्धा सरपंच, विरोधी पक्ष, गावातले सदस्य, सर्व लोक यांची जनजागरण यात्रा काढ आणि जनतेला हा 28,000 सरपंचांना संदेश जाऊ दे की साध्या भाजीपाल्यातून आपण खेड्याचं आरोग्य टिकवू शकतो, कावलगावप्रमाणे मुलं संस्कारित करू शकतो आणि सुभाष पाळेकरच्या रस्त्यावर चालून आपण फक्त एका 5 वर्षात युरिया, फॉस्फेट, खतमुक्त, कीटकनाशकमुक्त शेती करू शकतो. आणि ह्या थापा नाहीत, खोटं नाही. आपले जे राज्यपाल साहेब आहेत आचार्य देवव्रत, त्यांनी 200 हेक्टर हिसारची या विद्यापीठची शेती 5 वर्षात जी निर्जीव झाली होती ती सजीव केली. एका 30 सेकंदात सांगायचं तर 1 ग्राम निर्जीव शेतीत 600 लाख झाडांना उपयोगी बॅक्टेरिया होते, जीवाणू होते. तर 5 वर्षांनी ती सजीव झाल्यावर त्याच 1 ग्राम मातीमध्ये 361 कोटी जीवाणू होते. तर चला आपणही अभ्यास करू आणि आपली जी 9वी ते ग्रॅज्युएटचे मुलं आहेत ते याच्यामध्ये एक्सपर्ट आहेत आणि आपला भारत देश घडवूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय शिवाजी महाराज, जय स्वामी <clears throat> सज्जनगडचे <clears throat> Ramdas Swami, जय सज्जनगडचे रामदास स्वामी, जय शिवाजी महाराज. फतेपूर, रोहिळे, चिंचनेर, कळंबे सरपंच लोकांनो, दिवाळीला खरोखरच धन्वंतरी तुमच्या गावात येत आहे.
ही पहा जगण्याची इतकी सोपी पद्धत. सकाळी 11 वाजेपर्यंत उपाशी राहा. 11 वाजता हिरव्या पानांचा ज्यूस प्या. दुपारी नैसर्गिक सलाड वगैरे खा, खूप फळं खा. 4 वाजता कारल्याचा ज्यूस प्या आणि 7 वाजता एक भाकर, 3 वाट्या भाजी आणि एक वाटी डाळ असं जेवण करा. तर अनेक जीवनातले सर्वच प्रकारच्या व्याधी नष्ट होतात. आणि ही विद्या माहीत करून देण्यासाठी मी तुमच्या गावात येतो की मुलंच सांगतील की आजोबा, तुम्हाला बीपीच्या गोळ्या सुरू झाल्या, अहमदाबादला शिबिरात जाऊन या. हजारो रुपये घालवल्यापेक्षा 5-6 हजारात त्या व्यक्तीला जीवन जगण्याचा मार्ग समजेल. विद्या इतकी सोपी आहे. या ठिकाणी मी डाव्या बाजूला दिवसभरचा आहारचे फोटो लिहिलेले आहेत. वर ज्या लोकांनी 100 वर्षापासून संशोधन सुरू आहे, 1944पर्यंत बद्रीनारायण त्रिपाठी, हृदयनाथ योगीजी, अखिलेशजी महाराज, मालती दिदी आणि आता गोपाल शास्त्री जे कोल्हापूरला शिबिर घेणार आहेत. तर तुम्हाला 1-2 मिनटात जर ही विद्या समजावून सांगायची झाली तर ही बघा, ही जाडी जाडी सासू, ही सून, ही नात आणि ही सिनेमाची हिरोईन. तर जनता जनार्दन हो, ही एकच स्त्री आहे. या आहार पद्धतीमुळे 3 महिन्यात सौंदर्य वाढलं आणि सर्व व्याधींपासून मुक्त झाली. गोळ्याच बंद होतात. त्यामुळे याच्यात कुठली दलाली नाही, कमिशन नाही. एक प्रांजळ, हे बघा, हे देव माणसं, नरहरी शिंपी, पुणे, अकलूज, ठिकठिकाणहून कोल्हापूरला येऊन यांनी हे शिबिर आयोजन केलं आणि एका व्यक्तीला 7 दिवस 5 वेळ खाऊ घालणं आणि शिकवणं फक्त 3500 आणि नवरा बायकोचे 7000 न घेता 6500 घेतात. 14 वर्षाखालच्या मुलांचे 2000. का तर तुमचं जीवन सुखी करा. हा बघा दिनक्रम, 8 ते 10 योगासन, ध्यान, 10 वाजता ज्यूस, 11 वाजता प्रश्नोत्तरं, 1:30 वाजता कारले ज्यूस, 3:30 वाजता नाश्ता, 4 वाजता ध्यान आणि गप्पा गोष्टी धार्मिक आणि 6:30 वाजता आराम. बघा, याच्यामुळे कोणते कोणते तुमचे रोग हटतात. हे जीव तोडू तोडू सांगतात की प्रभू रामचंद्राची ही विद्या आहे. डायबिटीज, BP, cancer, AIDS, हृदयरोग, भीती, चिंता, ॲसिडिटी यांना आपल्याला हे करता येतं. आणि म्हणून एक पाऊल पुढे म्हणून मी तुमच्याकडे येत आहो. मायबाप हो, हे बघा, तुमचे आमदार ओळखीचे आहेत, मंत्री ओळखीचे आहेत. तर बघा, उत्तर प्रदेश, सॉरी, मध्य प्रदेशसारख्या आपल्यापेक्षा कमी शिकलेल्या राज्यात सर्व आमदारांना राम नरेश यादव आणि तिथला जो सचिव आहे त्यांनी ही विद्या उपलब्ध करून दिली आणि हे लोक खुश झाले. त्यांनी सर्व जगात जाहिरात केली आणि आपल्याला ही विद्या आपल्या मंत्रालयात दिल्लीला संसद भवनमध्ये 5 वर्ष चालवायची आहे, जेणेकरून ती कधी नष्ट होणार नाही आणि आपल्या गोरगरिबांचं जीवन जगणं सुखी होईल. भारत मातेला आपलं आयुष्य तन्मनधनाने समर्पित केलं असे राज्यपाल नाथबंधुदास 1966 साली उत्तर प्रदेशला होते. त्यांनी सांगितलं की या विद्येचा अभ्यास करा आणि गोरगरिबांना, जनतेला ही विद्या शिकवा. फतेपूर, रोहिळे, चिंचनेर आणि कळंबे सरपंच महोदयांनो, मी 2 दिवसाच्या दौऱ्यावर येत आहो. माजी सहसचिव गजानन वाघ, वय 69, म्हणजे काही सरकारी नाही, चिंता करू नका. आपल्या खेड्यातली मुलं आपल्याला मोबाईल सपोर्ट करावे म्हणून त्यांनी ध्यान करावं आणि स्वतःचं जीवन चांगलं करावं. 1972पासून विनोबा भावे, महात्मा गांधी, सत्यनारायण गोयंका प्रयत्न करत आहेत. तो प्रोजेक्ट यशस्वी करण्याच्या हेतूनं कोणतंही ध्यान विद्यार्थ्यांच्या जीवनात आणू आणि त्यांचं जीवन आपण सावरू. जेव्हा संसदेतसुद्धा चिंता व्यक्त केली जाते युवकांच्याबद्दल, तेव्हा कोणाला तरी पाऊल पुढं टाकावंच लागेल आणि मी ते पाऊल पुढे टाकलं. तर आपले असे 9वी ते 13वीचे जे मुलं आहेत, 10वी सोडून, तर त्यांनी 10 घरामागं 2 विद्यार्थ्यांनी फक्त त्या आपल्या खेड्यातल्या लोकांना माहिती द्यावी, हा माझ्या येण्याचा उद्देश आहे.